मेष रास. या काळात चंद्राचा प्रवास धन, कर्म आणि लाभभावातून होत असल्यामुळे मन आणि कृती यामध्ये ताळमेळ राखणं महत्त्वाचे ठरणार आहे. सूर्य बुधयोग विचारशक्ती, संवाद कौशल्य व निर्णय क्षमता वाढवणारा आहे. चंद्र शनी दृष्टीसंबंध जबाबदाऱ्या वाढवणारा असून शिस्त देखील लावणारा आहे. मंगळाचा प्रभाव आत्मविश्वास वाढवणारा पण उतावळेपणा पण वाढणार आहे. त्यामुळे ह्या आठवड्यात शांत डोक्याने घेतलेले निर्णय मेष राशीच्या जातकांना फायदेकारक ठरू शकतात. नोकरी करणाऱ्या मेष राशीच्या जातकांसाठी हा आठवडा थोडासा कामाचा ताण वाढवणारा असला तरी त्यामागे त्याचे चांगले परिणाम तुम्हाला मिळतील. वरिष्ठांकडून जबाबदाऱ्या वाढू शकतात. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल, पण कौतुक उशिरा मिळेल. तेव्हा कौतुकाच्या अपेक्षेने कुठलेही काम करू नका. ऑफिसमधील वाद, राजकारण ह्यापासून स्वतःला दूर ठेवा. नवीन नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्या मेष राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात शुभसंकेत मिळू शकतात. संयम व सातत्य ठेवल्यास पुढील काळात तुम्ही प्रगती निश्चितपणे करू शकाल. व्यावसायिकांसाठी हा आठवडा नवीन दिशा घेऊन येणारा ठरू शकतो. जुन्या क्लायंटशी संबंध सुधारतील. अडकलेली रक्कम हळूहळू परत मिळण्याची प्रक्रिया सुरू होईल. भागीदारी स्पष्ट संवाद गरजेचा असून नवीन गुंतवणूक करण्यापूर्वी त्यातील जाणकारांचा सल्ला जरूर घ्या. आक्रमक निर्णय टाळा आणि स्थिर धोरण ठेवा. विद्यार्थी वर्गांसाठी हा आठवडा एकाग्रतेची परीक्षा घेणारा असून अभ्यासात मन भरकटण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांनी वेळेचे काटेकोर नियोजन करावे. शिक्षक, मार्गदर्शक यांचा सल्ला फायदेशीर ठरेल. शेवटच्या क्षणी आत्मविश्वास वाढवणाऱ्या घटना घडतील. नियमित अभ्यास करा, संयम ठेवा तर यश नक्की मिळेल. वैवाहिक जीवन व प्रेमसंबंधात असलेल्या मेष राशीच्या जातकांना या आठवड्यात नात्यांमध्ये संवाद फार महत्त्वाचा ठरणार आहे. वैवाहिक जीवनामध्ये गैरसमज टाळण्यासाठी शांत चर्चा गरजेची आहे. जोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका. प्रेमसंबंधात भावनिक जवळीक वाढेल. रागावर नियंत्रण ठेवल्यास नाते अधिक मजबूत होईल. ऐकणे हीच या आठवड्याची गुरुकिल्ली आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा मध्यम फलदायक असून उत्पन्न येईल, पण खर्चही वाढणार आहेत. अनावश्यक खर्च टाळा. गुंतवणुकीसाठी हा आठवडा फार अनुकूल नाही, तेव्हा कुठल्याही प्रकारची गुंतवणूक शक्यतो पुढे ढकललेली बरी. कर्ज व्यवहारात सावधगिरी बाळगा. कुठल्याही पेपरवर सही करताना वाचून नीट सही करा. पैसे कमावण्यापेक्षा पैसे बचत करण्यावर अधिक भर द्या. आरोग्यदृष्ट्या मेष राशीच्या जातकांना ह्या आठवड्यामध्ये ऊर्जा असूनही थोडासा थकवा जाणवू शकतो. डोकेदुखी, आम्लपित्त, रक्तदाबाशी संबंधित त्रास संभवतो, त्याकडे दुर्लक्ष करू नका. झोपेची वेळ निश्चित ठेवा. गरम तिखट पदार्थ कमी खा. हलका व्यायाम करा व प्राणायाम करा. त्यामुळे तुम्हाला शारीरिक व मानसिक संतुलन ठेवण्यामध्ये यश मिळेल. मन शांत ठेवल्यास शरीरही चांगली साथ देईल. मेष राशीसाठी या आठवड्याचा ShubhAnk आहे एक व नऊ. ShubhRang आहे लाल व केशरी. ShubhWar आहे मंगळवार. शुभ दिनांक आहे तीन व सहा फेब्रुवारी. व मेष राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी श्री हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचा एक पाठ श्रद्धेने पठण करा आणि गूळ व हरभरा यांचे दान करा.
हा उपाय केल्यास तुम्हाला मानसिक शांतता, कार्यात स्थिरता आणि अडथळे कमी होण्यास मदत होईल.